तर मग अडचण आहे.
तर मी पहाटे 5 वाजता निघालो. 5:30 वाजता मी दौरा माझा चालू झाला आहे. 7 तासानंतर मी चिपळूणला आलो. 3-3:30 वाजता माझी भेट झाली.
हं.
मला काय म्हणायचं, तुम्ही तुमच्या पद्धतीने जर असंच निवांत बसले, काय हालचाल जर नाही करत असले, उद्या देऊ, परवा दिवशी देऊ, मग मी कुठल्या आधारावरती नियोजन करणार आहे? कारण आता मी तुम्हाला सांगितलं की मी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बातमी पाठवून दिली. आता तुम्हाला बातम्या पोहोचत असतील. अनेक युट्यूब चॅनलवरती आता बातम्या लागायला सुरुवात झाली आहे देखील.
हो. हो.
प्रेस मीडियाला पण बातम्याला सुरुवात झाली आता सध्याच्या घडीला. पण सगळ्या प्रेस मीडियाला पण तो विषय राज्य लेवलचा आहे. तो नॅशनल चॅनलला पण येणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर. राहुल अहिरे, तुमची कमेंट वाचली मी, तुम्हाला उत्तर देतो, ते नक्की देतो. राहुल अहिरे, तुमची कमेंट वाचली, तुम्ही भरपूर वेळा कमेंट केली, वाचली मी तुमची कमेंट, देतो उत्तर.
काय म्हटले?
नाही, त्यांना बाबा थोडासा इनव्हॉइस नंबर मिळण्यामध्ये थोडासा अडचण येत आहेत.
काय कमेंट काय?
इनव्हॉइस नंबर ऑफिसकडून देत नाही येत असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही
उद्या सकाळी मला फोन, उद्या सकाळी फोन करा मला.
फोन लावा, फक्त बाबांना फोन लावा किंवा
फक्त मी तिथे जे आयुक्त साहेब आहेत त्यांना देखील मी लास्टला भेटणार आहे. पण तारीख जी आहे, आंदोलनची तारीख जी आहे,
हं.
आंदोलनाची तारीख जी आहे सर, इथे एक बराच वेळ झाला हे बिचारा माझ्या संकट आहे. बघा, एकदाच भेटलं त्याला जीव लावलाय, ते बसले माझ्यापाशी.
<laughs> वाह!
बघा, प्रेम लावलं की काय वाटतं तिथं, माणसापासून लहान मुलापर्यंत सगळे प्रेम करतात माझ्यावर, सोडून जातच नाही ते आल्यापासून. तर कसं आहे की मला आपल्याला एकच सांगायचं आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या ज्या गोष्टी शांत आणि संयमी पद्धतीने डोकं लावून करायचं आहे. आपल्या हातात कितपत काम आहे आणि किती निगेटिव्ह आहे. अनेक नेते मंडळींना आपण शांत आणि संयमी पद्धतीने हा विषय सांगितलेला आहे. आपल्याला मुद्दा कुठला आहे, माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे बोललं ते पॉझिटिव्ह आहेत, पण बाकीची मंडळी पॉझिटिव्ह नाहीत. आणि सरकारकडे एवढं मोठं सुलतानी काय म्हणतात त्याला, या ठिकाणी नाही, बहुमत तर आहेच, पण त्या ठिकाणी संकट, सुलतानी आसमानी संकट त्या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणात आलेलं आहे.
बहुमत. हा हा संकट, संकट, आसमानी सुलतानी संकट.
आणि ते त्या ठिकाणी अडचण आता सध्याच्या घडीला अनेक मंत्री अजून जागेवर नाही आहेत.
बरोबर. खरी गोष्ट आहे.
मग ह्या गोष्टी प्रशिक्षणार्थी तिथं लक्षात घेत नाहीत ना.
हो हो हो.
बरोबर. बरं, आता बघा, बाबांनी महत्वाची भूमिका सांगितली की आता म्हणजे बाबा सध्या मुंबईच्या दिशेने आहेत.
म्हणजे मी त्याचा तारीख फायनल करायला मी तुम्हाला एकच सांगितलं सर, मी आंदोलन करणार आहे, पण मी आंदोलन करत असताना माझे आंदोलन जे आहे ते राज्यव्यापीच्या दृष्टिकोनातून खूप स्ट्रॉंग पद्धतीने असणार आहे.
उद्या उदय सामंत साहेब हा.
त्याचा जी भूमिका असणार आहे किंवा त्याच्या जी जेवढे पण चॅनल्स आहेत, ABP माझा आहे, TV9, ABN Lokmat, जे प्रमुख प्रमुख मंडळी आहेत, त्या सगळ्या मंडळींच्या ऑफिसला जाऊन तिथं भेट घेऊन तिथं त्यांची आमची व्यथा सांगून की आम्हाला अशा पद्धतीने प्रॉब्लेम्स आहेत.
TV9 असेल, NDTV Marathi असेल, लोकशाही मराठी असेल, बरोबर.
हा सोपा विषय नाही आहे. जर मला तिथं नुसतं दिखावा करायचा असेल तर उद्या सकाळी तारीख डिक्लेअर करतो आणि मग आंदोलन करू या तुम्ही सगळेजण. पण तिथं जर संख्याबळ तिथं नसेल आणि तिथं जर प्रत्येकाने जबाबदारी घेणार नसतील, समजा आता तुमच्या साताऱ्यामध्ये 200 सभासद आहेत, त्यातून 50-100 तरी सभासद आले पाहिजेत का? मग 200 लोकांना माझी माणसं फोन करणार आहेत तर की तुम्ही येणार.
बरोबर. नाही, आता आंदोलन लावलं तर पूर्ण वेळ, एका दिवसाचं आंदोलन नसणार आहे. जोपर्यंत या आंदोलनाचा आता सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत शेवटची लढाई.
मग आपण तिथे आपण हा, मग आपण त्या ठिकाणी जर समजा हिवाळी अधिवेशन त्या ठिकाणी आहे आता पुढं, तर त्या सगळ्याच गोष्टीच्या संदर्भात आज पण आम्ही चर्चा केलेली आहे. हाही मुद्दा त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये गाजेल, तो पण विषय नाही. पण ह्या सगळ्या अनुषंगाने जर बघितलं तर आपल्याला वेळ कमी असल्यामुळं आता जी ताकद लावतोय आपण की ते प्लॅनिंगने लावतोय की आपण दोन प्लॅनिंग करतोय. एक ऑफिशियल जी भेट आहे, आता त्यात प्रॉब्लेम काय झाला आता सध्याच घडला की आज आमचे चंडाळे साहेब जे आहेत, महेंद्रभाऊ चंडाळे, त्यांचे जे चुलत भाऊ आहेत ते वारले, अजून त्यांची धन झालेली नाही, ते देखील ते आज माझ्यासोबत येणार होते. मग आता असे वेगवेगळे प्रॉब्लेम्स येतात, मग ते आम्ही प्रशिक्षणाला सांगत बसत नाही. त्याच्याकडला जे आहे त्या पद्धतीने आपण ठरल्याप्रमाणे आपण निघायचं. आम्ही निघालो. अहो, प्रत्येक 8 दिवसाला मी मुंबईला वारी करतोय, अनेक लोकांना रोज भेटतोय, माझा पूर्ण रस्त्यामध्ये वेळ चाललेला आहे. आणि प्रशिक्षणार्थी निवांत बसून म्हणतात की तुम्ही आंदोलन दिशा सांगा. अहो, आंदोलन.